नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. अफगाणिस्तानचा छोटासा दौरा आटोपून दिल्लीत परतण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांची भेट घेण्यासाठी लाहोर विमानतळावर दाखल झाले आहेत. पंतप्रधान मोदी यांनी आपल्या लाहोर भेटीची घोषणा आज ट्विटरवरून केली. नवाज शरीफ यांचा 66वा वाढदिवस असून मोदी यांनी सकाळी शरीफ यांना दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. दरम्यान पंतप्रधान मोदी यांच्या पाकिस्तान भेटीचं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी समर्थन केलं आहे. शेजाऱ्यांसोबतचं नातं असंच असलं पाहिजे आणि पाकिस्तानला भेट देण्याचा निर्णय घेऊन पंतप्रधान मोदी यांनी मुत्सद्दीपणा दाखवला आहे, असं स्वराज म्हणाल्या. दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी भारत अफगाणिस्तानच्या मागे खंबीरपणे उभा आहे, असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अफगाणिस्तान आज पंतप्रधानांनी केलं. त्यानंतर त्यांनी कायदेमंडळाच्या सदस्यांना संबोधितही केलं. या इमारतीतल्या एका विभागाला माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव देण्यात आलं आहे. अफगाणिस्तानचे लोक धैर्यशाली आहेत. बंदूक आणि हिंसेचा मार्ग सोडून मत आणि परिसंवादातून भविष्य घडवण्याचं धैर्य त्यांनी दाखवलं आहे. दहशतवादाच्या शाळा जेव्हा बंद होतील तेव्हाच अफगाणिस्तान दहशतवादावर मात करू शकेल, असं पंतप्रधान म्हणाले. दरम्यान अफगाणिस्तानचे राष्ट्रपती डॉक्टर अशरफ घनी यांच्याशी पंतप्रधानांनी आज सकाळी प्रतिनिधीमंडळ स्तरीय चर्चा केली. येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस राज्यात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. नाताळनिमित्त राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. ख्रिसमसच्या सुट्टीमुळे महाबळेश्वर पर्यटकांनी बहरलं आहे. महाबळेश्वरमधलं निसर्ग सौंदर्य आणि आल्हाददायक हवामान याचा आनंद पर्यटक लुटत आहेत. गोव्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही नाताळ मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. सुशासनाच्या माध्यमातून परभणी जिल्ह्याची राज्यात वेगळी ओळख निर्माण करावी, असं आवाहन जिल्हाधिकारी राहुल रंजन महिवाल यांनी आज केलं. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात सुशासन दिनानिमित्त महाराष्ट्र लोकसेवा हमी कायद्यावर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी एकदिवसीय प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते.
आपल्या कामासाठी शासकीय कार्यालयात आलेल्या प्रत्येक नागरिकाशी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सौजन्याने वागावं, तसंच अधिक गतिमान सेवा देण्यासाठी ई-गव्हर्नन्स अवगत करावं असं आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केलं. स्वातंत्र्य सेनानी दिगंबर थोरात यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त SM Joshi socialist फाउंडेशनच्या वतीने त्यांचा पुण्यात सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. सर्वसामान्यांच्या हक्कासाठी सतत लढणाऱ्या व्यक्तीचा आपल्या हस्ते सन्मान होतोय याचा आपल्याला आनंद होत असल्याचं आढाव म्हणाले. यावेळी पंडित संजीव जहागीरदार आणि निलिमा भावे यांनी तुकाराम महाराजांनी लिहिलेली निवडक अभंग रचना सादर केली. ज्येष्ठ हिंदी चित्रपट अभिनेत्री साधना यांचं आज मुंबईत प्रदीर्घ आजाराने निधन झालं. उद्या सकाळी 11च्या सुमाराला त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. साधना यांचा जन्म कराची इथे 2 सप्टेंबर 1941ला झाला. 1960 ते 1970च्या दशकात त्या हिंदी चित्रपटसृष्टीतल्या लोकप्रिय अभिनेत्री होत्या. लव्ह इन शिमला हा त्यांनी प्रमुख अभिनेत्री म्हणून केलेला पहिला चित्रपट. त्यांची केशरचना साधना कट या नावाने आजही प्रसिद्ध आहे. हम दोनों, मेरा साया, वो कौन थी, एक फूल दो माली हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट.
लग जा गले के फिर हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो.
केरळमधल्या तिरुवनंतपुरम इथे सुरू असलेल्या सॅफ अर्थात दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघाच्या अजिंक्यपद स्पर्धेत आज भारताचा सलामीचा सामना श्रीलंकेशी होणार आहे. संध्याकाळी 6:30 वाजता हा सामना सुरू होईल. स्पर्धेत अ गटात भारत, श्रीलंका आणि नेपाळ आहेत. बुधवारी झालेल्या पहिल्या सामन्यात श्रीलंकेने नेपाळला 1-0ने हरवलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.